बंद दगडांच्या महाली तो सुरक्षित बारमाही. बंद दगडांच्या महाली तो सुरक्षित बारमाही, आणि इथे वंचितांच्या झोपड्यांना दार नाही. का तुझ्यावर वेळ आली दानपेट्या ठेवण्याची? का तुझ्यावर वेळ आली दानपेट्या ठेवण्याची? लागली का भीक तुला की तुला घरदार नाही? ठेव देवा लक्ष थोडे गोरगरिबांच्याकडेही. ठेव जरा लक्ष थोडे गोरगरिबांच्याकडेही, अन्यथा देवा तुझेही चांगले होणार नाही. उन्हातान्हात ह्या दिंड्या निघाल्या विठ्ठलापाशी. उन्हातान्हात ह्या दिंड्या निघाल्या विठ्ठलापाशी. विठू का जागा जरासा हलला नाही. विठू का जागा जरासा हलला नाही. तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे. तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे, सोडून वीट मागे थोडे पुढे सरावे. बांधून ठेवलेले हात सोडून दोन्ही, बांधून ठेवलेले हात सोडून दोन्ही, आता खुशाल त्याने कामास गुंतवावे. आता खुशाल त्याने कामास गुंतवावे. होणार हाल देवा याच्या पुढे तुझेही. होणार हाल देवा याच्या पुढे तुझेही, तेव्हा आता विठू तू लवकर फरार व्हावे. तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे. झालास वाद जेव्हा तुझ्या घरात केव्हा, झालास वाद जेव्हा तुझ्या घरात केव्हा, बिनधास्त विठ्ठला तू माझ्याकडेच यावे. बिनधास्त विठ्ठला तू माझ्याकडेच यावे. तुर्तास विठ्ठला तू आता असे करावे. दारास दर्शनाला येतील मुख्यमंत्री. दारास दर्शनाला येतील मुख्यमंत्री, तेव्हा तुझ्या विठू तू मुकुटास सावरावे. तेव्हा तुझ्या विठू तू मुकुटास सावरावे. तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे. होणार स्फोट नक्की देवा तुझ्या महाली. होणार स्फोट नक्की देवा तुझ्या महाली, तक्रार ती घेऊनी तू दिल्लीकडे निघावे. तक्रार ती घेऊनी तू दिल्लीकडे निघावे. तुर्तास विठ्ठला तू आता असे करावे, सोडून वीट मागे थोडे पुढे सरावे. ही गझल आहे प्रसिद्ध गझलकार आप्पा ठाकूर यांची. ही या भागामध्ये आपणासमोर या ठिकाणी मी सादर केली. हे विश्वचैतन्याची या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.